पहिले तर सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे पंचमी, तर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता करायचं आहे आपल्याला स्वयंपाक. बाहेर डाळ घालून घेतली चुलीवर मी, पण बाहेरची बाकीची कामं तर करायला. सकाळ सकाळ ह्यांना कामाला जायचं तर डबा करून दिला, पोरं शाळेत गेली, मग राहिलेली कामं आता आपण करायची. तर चला मी घातली डाळ शिजायला, आता घ्यायचं पीठ मळून मला. तर तुम्हाला दाखवते बघा आता चुलीवर बघा डाळ शिजायला घातली या. मला स्वयंपाक करून अजून झोका खेळायला जायचंय. कोण कोण झोका खेळायला जाणार आहे, कुणाच्यात किती मोठा झोका आहे? आम्ही तर जाणार आहे बाबा झोका खेळायला आता, म्हणजे स्वयंपाक करून आता नाही लगेच. चला आता पीठ मळून घ्यायचंय मला, सगळा स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे. पोरं येते तिथं वर, तनुजा येणार आहे, पोरगं नाही येणार पण तनुजा येणार आहे. तनुजा आल्यावर बघू, तनुजा आता परत साडीचा घाणा घालते, परत तिला आवरावं लागणार आहे. तर चला घेते स्वयंपाक करून मी. घेतले बघा मी पोळ्या लाटायला. इकडं बघा आमटी झाली, आमटी पण टाकून घेतली या. इकडं पोळ्या लाटायला घेतले ते, इकडं काय दोन पोळ्या लाटले ते, अजून पुरण एवढं राहिले या. भात शिजवून घेतलाय. तर चला आता राहिलेल्या पोळ्या लाटायचे ते आपल्याला, आणि वारुळाला जायला आपल्याला निवद तयार करायचे ते अजून निम्या झाल्या बघा. माझ्या पोळ्या बघितल्या, गावाकडच्या पोळ्या त्या बघा, रपक्याच्या रपक्या. एका पोळीतच माणूस झालं पाहिजे. हम्म मस्त अशी पोळी बघा. पोळ्या खात नाही ते पण दोन चार केले ते आपल्या निवदाला. पोळ्या नको वाटते त्यांना खायला, करायचे आपल्या नाट कसा लावायचा सणाला. हम्म झाली बघा आपली पोळी भाजून. तर घेऊया टाकून आपल्याला सगळ्या पोळ्या लाटून घेते. तर आपल्याला ही वारुळला जायला कानवलं करायचं बरं का, ते असं करते ती. मी पण काय अजून केलं नाही बरं का, पहिल्यांदाच करायला लागली मी पण. असं आता याला तळून घ्यायचं आपण. तरी दोन कानवले करून घेतले ते बघा मी आता, इथं निवड झाले ते तयार.
ए थांब की.
हो का हो का हो का आली बघा ही. शाळा असताना सुद्धा सुद्धा सुट्टी नाही बघा त्यांना.
आम्हाला सुट्टी नाही, नववीत आहे त्यामुळे परेड असती काय असती समजून घेत जावा.
बरं उरक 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 लवकर. काय उभा.
आले आल्या बघा व्हिडिओचं काम लावलंय, आवरायचं म्हणलं साड्या ही घालायच्या तर हिनं लावलं लगेच काम.
आम्हाला पण आवरायचं नाही का, आम्हाला पण आवरायचं आहे.
मग तेच की झोकाई खेळायला जायचं चांगलं.
काय नाही झोका नाही ना काय नाही, कोणी झोका बिका बांधला नाही अजिबात.
आ का? अरे देवा,
बांधाय का नाही माहिती नाही.
मग काय म्हणते अदुकरच बांधायची अदुकरच.
आता ते काय आहे?
ही वारुळाला जाताना घ्यायचंय सगळं. आता उकडते ते, पण आता तळणारच आहे मी.
मी म्हणते काय काय माहित असलं ते.
कानवलं करते, कानवलं.
कानवलं म्हणते ते, कानवलं म्हणते.
हम्म.
काय माहित नाही, मी बी पहिल्यांदाच बघितल्या.
लय दूर झालाय.
हम्म.
झाला आता पोळ्या स्वयंपाक झाला की आता.
झाला की मग आता.
तुला भुका लागते का?
नाही तर लागल्या.
नाही ते होय. मला वाटलं भुक्यातून जाशील पाक.
हम्म.
भात बीत असेल.
झालं, काढलं तो असतो इकडं. आता झाले म्हणलं, ती कशाला करते?
काय एवढं पीठ काय फेकून द्यायचं काय?
फेकून कुठं द्यायचं म्हणलं मी. अय्यो.
तुझी चपाती करते एक कोण खातंय नाही त्यामुळं ही चपाती लागते.
हम्म. मी पहिलं सांगते, मी पोळी खात नाही.
आपापल्या नावच्या एक एक पोळ्या खायच्या.
हा, माझ्या नावची तू खायची मग.
काय गरज चालली माझी माझीच मला सरायची पंचायत आहे.
माझ्या नावची अर्धी खाऊन ठेवणार, नाहीतर व्हिडिओ बघितल्यावर आजी म्हणत, रुपाली पोरगी का का पोळी खात नाही, लगे तिकडनं फोन लगे चालूच आजीचा.
हम्म.
तोच तर इकडं घेतलं, पोळ्या झाल्या इकडं, तर तोच तर इकडं घेतलं भजी करायला, आहे का नाही?
हम्म.
त्यासाठी कांदा मस्त असा चिरून ठेवलाय, आहे का नाही?
टाकायचं.
आता टाकी तूच.
मस्त असा नुसता चिरूनच ठेवला या. त्याला कोण मग हे करायचं?
हम्म. तो आहे की. घ्या हलवून त्याला, ते पाणी करू नका
होय, तेवढं कळतंय आम्हाला,
म्हणून म्हणलं, लय पाणी करू नका.
तेवढं येतंय आम्हाला.
काय म्हणली का?
पापड्या तर काय म्हणलं?
आज ती तर महत्वाचा विषय आहे की.
हा,
हा, इकडे घेतल्या रंगीबिरंगी. दुसरं नाही का आजीनं दिलेलं तसल्या?
आजीने दिलेला नाही त्याचा संपल्या.
ती नाही तसलं तसलं नसतं बे ते. इकडं तेल गरम करायला ठेवलं होतं.
टाकू का पापडी?
टाक.
तेल तापलं नाही काय घ्यायला?
वाटत नाही तापलं तेल.
ती पाळी घे, ती पाळी.
हा, फुगली फुगली, बाहेर काढ, करपून जाईल.
नाही.
हा, आता मस्त असे कुरडा भाजून गेल्या तिथं, काय त्याला म्हणते ते, भजी झाले तर सगळं झालंय. आता घ्यायचं, काय करून घ्यायचं?
निवड भरती घ्या, निवड जायचं नाही का वारुळाला?
हा, आता निवत भरून घ्यायचं. तोच तो मी एक भजी घेतीत ना. ती काय करायला लागली आता तो?
काय नाही, ही घेते पापडी असते थोडीशी.
हम्म. ओ भज्जी रह गया भज्जी.
भात भजी घालती पण भात
भात काय थोडं थोडं टाकायचं त्याला, नसते काय. गरम आहे, हळू जरा.
ही राहिलं की ही पण ह्याच्यावरच घालावं लागत असेल.
आजीला विचार की कसं घालते ती.
ह्याच्यावर घालते की बस.
शिल्लक राहिलं तर न्या, नाही तर तीच असतं दिंड म्हणतात त्याला.
ए ओ कळलं कळलं, ह्याचं नाव कळलं आपल्या लोक.
हा दिंड, हा दिंड असतं या.
दिंड म्हणते ती, म्हण दिंड कसलं असतं ते, छान दिसते ते. हा तिने याच्यात म्हण.
आणि ती शिल्लक राहिलं तर.
तर मी काय आवडलं नाही बरं का, फक्त बांगड्या हे घातले, ते कानातले घातले. नंतर आता करायचं, आता ह्यांचा सण आहे म्हणल्यावर ही जाणार आहे ना. कुठे गेली?
आहे की.
या की मग,
चला की जायचं नाही का?
तुमचा सण तुम्ही जायचं असतंय, आम्ही थोडी जायचं असतंय. कुठे गेली कुठे गेली बघू इकडं.
पोरीचं पण असतं या.
आपण पोरीचं नंतर असतंय, झोका बिका खेळायचं असतो मस्त असं. हे बघा हिला नटवली बघा मी, जरा असं वळून दाखवा, गोल गोल फिरून दाखवा. हे बघा असं मस्त असं बुचडा हे घातलाय. हा नंतर आता मी घालते नंतर.
आम्हाला काय येतंय अडाण्या बायांना.
आम्ही शिकलेलो आहे त्यामुळं मेकअपचं सगळं जमतंय.
हम्म बरं चला तिकडे फोन करायला लागले, चला सगळं चला.
हा चला चला चला. आलं का नाही? किती उशीर झालं येते ते. अ नवरी बाई या पुढं.
ही आमची नवरी बाई मुलगी आली पहिल्यांदा पंचमीला.
हा हा चला, करा पूजा करा.
चला आता तिला पण घेऊन जायचंय आपण. आज मस्त नाही होत असलं.
जा की पलीकडनं बस जा.
नाही माझं पण झालं होतं लवकर.
ऐ हळूहळू बोलू नका. हम्म. तोड की मग, ते बांधायचं असतो नंतर वाटतं गळ्यात. हां
समजा पूजा करताना घ्या.
हं, करा करा तुमचं तुमचं चालू ठेवा.
आणि आता नव्हतं फुलं पण ठेवू.
ते पहिल्यांदाच करते त्यामुळं तिला हे होत नाही. <laughs> काय झालं का आता?
झालं की मग काय तर बसायचं का आता?
आता चला की घरी मग.
झोका खेळायला जायचं या.
आताच नाही, थोड्या वेळानं जायचं. आणखी मी साडी बिडी घातली नाही.
खाऊन खाऊन जायचंय आता. अगं पोटाला भूक लागली ती सकाळपासून उपवास, कालच्या उपवास खाऊन जाऊया.
तीच की उपवास आहे, मी पण धरला होता माहिती का.
ही नाही खाऊन बसली आहे माझी बहीण.
मी मी काल रात्री सोडला, मी काल रात्री सो मला दम निघत नाही म्हणून मी सोडून टाकला.
हम्म. हिला दम निघतोय होय. हम्म.
दिवसभर धरला, बाद झाला की न काय खाता पिता माहिती का, असा उपवास धरला होता.
अगं भावाचा उपवास पोळ्या खाल्ल्या सोडायचा.
नरड्यापासून वर धरला असेल अगं, नरड्यापासून वर.
हा तीच की काहीच नाही खाल्लं माहितीये का, असा उपवास धरला होता न पाणी पिता.
अगं बाय, होय देव खाली यायचा आमचा.
हाय का नाही? <laughs> तर चला आता झोका खेळायला जायचं थोड्या वेळाने, म्हणजे जेवण
हिला हा
आधी जेवण करायचं पहिलं.
बिवण करून जायचं. उपवास सोडू द्या पहिल्यांदा ह्या दोघी तिघींना. मी काय कालच सोडला, कालच रात्री सोडला मी.
म- मी सोडला. आम्ही सकाळी सोडला पोळ्या खाऊन.
हा पोळ्या खाऊन सोडला. आता ही दोघी राहिले ते उपवास सोडायच्या, हाय का ना?
आता जेवायचं.
हा मग आता जेवायचं आता घरी जाऊन.
हा चला.
चला Bye bye.
मस्त अशी वारुळाची पूजा झाली बघा. आता कालचा उपास आहे, आता पोटात कावळे वरडायला लागले, चला जेवून घेऊया आता. तनुजा चल की, चल लवकर चल की. चला, तिनं पण काय जेवली नाही अजून शाळेत आल्यापासून. तिला हाय अशी तिकडे व्हिडिओ करायलाच नेली होती.
हा तर काय जास्त काय आवडलं नाही.
हा
चला जेवून घेऊया.
कसला पाऊस आलाय आता, झोका खेळाय का जायचं का तनुजा?
बघ कसं पाऊस यायला लागलाय.
असू दे असू दे, पाऊस तर लागतो या. आता आमच्या तनुजाला साडी घालून झोका खेळायला जायचं होतं, पण आता कशाच जाताय आणि काय करताय बघा, कसला पाऊस आलाय आमच्या इकडं.